नाशिक महानगरपालिकेच्या वतीने वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या मुंबई नाका परिसरातील छोट्या मोठ्या स्वरूपातील अतिक्रमणे हटवण्यात आली आहे. नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या आदेशान्वये अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार वसंत गीते यांच्या कार्यालयावर पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल होत वसंत गीते यांच्या कार्यालयावर अतिक्रमण विभागाकडून पुन्हा कारवाईची तयारी करून मुंबई नाका परिसरात असलेल्या शिवसेनेच्या शाखेवर मनपाकडून पुन्हा हातोडा टाकण्यात आला. नुकतीच नाशिक जिल्हा न्यायालयात अतिक्रमण कारवाई विरोधात वसंत गीते यांनी याचिका दाखल केल्याच्या बाबत सुनावणी पार पडली. यामध्ये सुनावणीत कुठलेही आदेश देण्यात आले नसून 22 जुलैला पुढील सुनावणी पार पडणार असून महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे गीते यांच्या कार्यालयाच्या इथे पोहोचले आहेत. मुंबई नाका परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला. गेल्या 40 वर्षांपासून कार्यालय आहे. हे न्याय मंदिर होते. इथे गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवले जात होते. शिवसेना प्रमुख यांचा फोटो असलेला बोर्ड उतरवला. निवडणुकीला बाळासाहेबांचा फोटो लागतो. लाज वाटायला पाहिजे. वसंत गीते यांची काय लोकप्रियता कमी होणार नाही. ज्यांनी काढला त्या राजकारणाला याची किंमत मोजावी लागेल. शहरात इतक्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे बोकाळले असताना सूडबुद्धीने अतिक्रमण काढले जात आहे, त्याचा आम्ही निषेध करतोय, असे पदाधिकाऱ्यांसह माजी आमदार वसंत गीते यांनी सांगितले.
गेल्या 40 वर्षापासून इथं शिवसेनेचं वसंत गीते यांचं कार्यालय होतं. हे कार्यालय नव्हतं, हे न्याय मंदिर होतं आणि ह्या न्याय मंदिरामध्ये गोरगरिबांचे प्रश्न आणि गोरगरिबांचे विषय मार्गी लागत असत. आणि आपण बघितलं असेल, 15-20 दिवसापूर्वी कार्यालय तोडलं. आज इथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असलेला, महाराष्ट्राच्या नकाशावर फोटो असलेला तो बोर्ड उतरवला. खरं तर आपण यांना लाज वाटायला पाहिजे का निवडणुकीला बाळासाहेबांचा फोटो लागतो आणि ह्या ठिकाणी बाळासाहेबांचा फोटो असलेला यांनी आज बोर्ड उतरवला. खऱ्या अर्थाने दुःखाची गोष्ट आहे. पण जरी यांनी आज इथून जरी वसंत गीते यांचं कार्यालय जरी काढलं असेल तर वसंत गीते यांची लोकप्रियता कमी होणार नाही आणि ती लोकप्रियता येता विधानसभेच्या निवडणुकीत वसंत गीते यांची काय लोकप्रियता ही संपूर्ण नाशिककर जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणे बाळासाहेबांचा जो फोटो काढला याची किंमत ज्या राजकारण्यांनी काढला त्या राजकारण्यांना त्याची किंमत निश्चितपणे मोजावं लागेल. शहरात इतक्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमण बोकाळलेलं आहे, त्याकडे लक्ष देत नाही. पण आपण बघितलं इथे फक्त केवळ सूडबुद्धीने हे अतिक्रमण काढण्यात येतं आहे. खऱ्या अर्थाने त्यांचा निषेध करतोय.
या मोहिमेत मनपाच्या विविध विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांसह पोलीस विभागातील पोलीस अधिकारी कर्मचारी मोहिमेत सहभागी झाले होते. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।